आमदार संजय गायकवाड यांनी शहरातील विविध ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. बुलढाणा शहरातील आंबेडकर नगर, चंद्रमणी नगर, सावित्रीबाई फुले नगर, मिलिंद नगर, विजयनगर यासह बुलढाणा शहरातील मध्यवर्ती असलेल्या जयस्तंभ चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जयस्तंभ चौकात महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला महार बटालियनच्या माजी सैनिकांनी मानवंदना दिली. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निलेश राऊत, सचिव दीपक मोरे, शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, शहर प्रमुख गजेंद्र दांदडे, अमोल वाठोरे, नितीन डोंगरदिवे, राजकुमार गवई, सुरेश सरकटे, प्रेम इंगळे, अमोल खरे यांच्यासह समितीचे पदाधिकारी व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता पहा इकडं.
सागर भाऊ गट्टे यांचं स्वागत मोरे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. पुष्पगुच्छ घेऊन.
संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं.
संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
आपण पृथ्वीवर अनेक तारे उगवताना पाहतो, ते निवळताना पाहतो, पण बाबासाहेब नावाचा तारा हा कधीच निवळू शकत नाही. दिवसेंदिवस त्याचं तेज हे विश्वामध्ये वाढत चाललेलं आहे. आणि म्हणून भारतातच नव्हे तर आज देशाच्या जगाच्या एकशे बावीस देशांमध्ये बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती ही मोठ्या धूमधडाक्यात साजरी होत आहे. कोटी कोटी जनांचा उद्धार करून अतिशय खितपत पडलेल्या समाजाला गुलामगिरीतून मुक्त करून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी या ठिकाणी आज दिला. आणि म्हणूनच बाबासाहेब सर्वांसाठी आज देवापेक्षाही श्रेष्ठ तुम्हा आम्हा सर्वांसाठी त्या ठिकाणी आहे. मी आता जास्त भाषण करत नाही, कारण पाच सहा माझे कार्यक्रम आहेत, जयस्तंभ चौकात बरेच लोक थांबलेत. पण अशी बाबांनी जी मागणी केली, निश्चितपणे इथे जेवढे पैसे लागतील, वीस लाख, पंचवीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख, तेवढे सगळे पुढच्या आंबेडकर जयंतीच्या पहिले हे आपण या ठिकाणचं सभामंडप उभं करून देऊ. आणि मला बाबा आणि आपल्या सगळ्या लोकांना आणखी एक मागणी करायची की मागचं जे मैदान आहे हे मैदान मला सगळं खुलं करायचं आहे. मी माझी शेती करण्याकरता दहा एकर जमीन मी दान केलेली आहे. जे जे लोक रस्त्यावर आहेत, जे जे पटांगणामध्ये आहेत, ते आपण त्या ठिकाणी शिफ्ट करणार आहोत. तुम्हाला तुमच्या सगळ्यांची देखील मदत पाहिजे की आपण आता C B S E pattern माझं महाराष्ट्राने स्वीकारलं आणि गोरगरिबांच्या पोरांना शिक्षणाची दालना दालन आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उघडं करून या ठिकाणी दिलं आहे. आणि मग शाळाही सुंदर राहिली पाहिजे. आणि एक आपल्या सगळ्या लोकांच्या सामाजिक कामासाठी, धार्मिक कामासाठी, लग्न कार्यासाठी हे पटांगण मोकळं राहिलं पाहिजे. म्हणून आपण जसं आता तळ्याच्या काठावरची झोपडपट्टी आहे, टी व्ही हॉस्पिटल लागलेली झोपडपट्टी आहे, एकोणतीस घरं भिल समाजाची रस्त्यावर आहे, सदुसष्ट घर मातंग समाजाची आहेत, या सगळ्यांकरता मी जागा घेतलेली आहे. हे सगळे शिफ्ट करण्याकरता जर मदत केली तर मला या भागाचा देखील चांगल्यापैकी विकास या ठिकाणी करता येईल. आपण पाहिलं की अनेक ठिकाणी महाराज घरात माणूस मेला तर त्याची अर्थी पण आपल्याला बांधता येत नाही अशी अवस्था आहे.